राजर्षी छत्रपती शाहू महाराजांची 191वी जयंती साजरी करीत आहोत. शाहू महाराजांना जयंतीनिमित्त कोटी कोटी प्रणाम. राजर्षी शाहू महाराज हे दूरदृष्टीचे, कुशल बुद्धिमत्तेचे आणि तरल बुद्धिमत्तेचे एक व्यक्तिमत्व होते. राजर्षी शाहू महाराजांनी या आपल्या संस्थानामध्ये आपल्या जनतेला शिक्षण मिळालं पाहिजे. शिक्षणाशिवाय सर्वसामान्य माणसाचा विकास कधीच होऊ शकणार नाही, अंधश्रद्धा दूर होणार नाही. म्हणून राजर्षी शाहू महाराजांनी आपल्या संस्थानामध्ये सर्वसामान्य जनतेसाठी प्रथम मोफत शाळा सुरू केल्या. यामध्येच मागासवर्गीय तसेच इतर लोकांच्यासाठी सुद्धा ज्यांना आर्थिकदृष्ट्या दुर्बल आहेत त्यांना शिक्षणाच्या संधी उपलब्ध व्हाव्यात म्हणून कोल्हापूर संस्थानामध्ये त्यांनी Maratha boarding, Jain boarding, Muslim boarding आणि आम्हा मागासवर्गीयांसाठी मिस क्लार्क बोर्डिंग 1908 साली सुरू केलं. या बोर्डिंगचा मी डेप्युटी चेअरमन आहे. राजर्षी शाहू महाराजांनी हे चालू केलेलं मिस क्लार्क बोर्डिंग आजही कोल्हापूरमध्ये एक नामांकित असं बोर्डिंग समजलं जातं. ह्याचे सर्व व्यवहार अतिशय पारदर्शक केलेले आहेत. रयतेचा राजा शाहू महाराज म्हणून कोल्हापूर संस्थानातील आपल्या रयतेला, शेतकऱ्यांना सुखी समाधानी समृद्धी मिळण्यासाठी शाहू महाराजांनी राधानगरी तलाव असं बांधकाम केलं आणि कोल्हापूर जिल्ह्यामध्ये ती पाणी 12 महिने शेतकऱ्यांना मिळालं पाहिजे यासाठी त्यांनी 12 बंधारे विविध ठिकाणी बांधून शेतकऱ्यांची सुबत्ता निर्माण केली. त्यामुळं कोल्हापूर जिल्ह्यामध्ये साखर कारखाने, गूळ उत्पादन वगैरे विविध व्यवसाय चालवले. शेतकऱ्यांच्या मालाला योग्य भाव मिळावा, योग्य प्रकारे त्यांची निर्गत व्हावी म्हणून शाहू महाराजांनी शाहूपुरी बाजारपेठ, लक्ष्मीपुरी बाजारपेठ आणि त्यांचा माल इतरत्र सुद्धा वितरण करण्यासाठी कोल्हापूर मिरज या रेल्वेची पायाभरणीसुद्धा केली.
असे हे थोर शाहू महाराज रयतेला समृद्धी देणारे, जनतेचा विकास करणारे आणि राजा असूनसुद्धा एका ऋषीचं जीवन जगणारे आणि समाजासाठी अहोरात्र झटणारे शाहू महाराजांना जनतेनं राजर्षी हा किताब दिला. सुखी समाधानी जीवन मिळालं असताना राजा म्हणून ऐश्वर्य न भोगता त्यांनी संपूर्ण आयुष्य जनतेच्या सेवेसाठी ऋषीतुल्य जीवन जगले, म्हणून त्यांना राजर्षी या जनतेने किताब दिला. शाहू महाराजांचा समतेचा विचार अतिशय फार मोठा आहे. शाहू महाराजांनी या आपल्या ह्याच्यामध्ये संस्थानामध्ये समता निर्माण करण्यासाठी सर्व समाजाबरोबर मागासवर्गीय वंचित लोकंसुद्धा आणण्यासाठी शाहू महाराजांनी आपल्या संस्थानामध्ये 50% आरक्षण ठेवलं. जे जी लोकं काही थोडंफार शिकलेत त्या लोकांना त्यांनी वकिलीच्या सनदा देऊन मागासवर्गीयांचे प्रश्न कसे सोडवता येईल त्या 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 जातीच्या लोकांना संधा दिल्या आणि वकिलीचं काम त्यांनी केलं. या आपल्या समतेचं राजकारण समता नांदवत असताना शाहू महाराजांनी या आपल्या कोल्हापूर संस्थानामध्ये जातीभेद निर्माण जो होता तो नष्ट करण्यासाठी गंगाराम कांबळे यांना मध्यवर्ती ठिकाणी आपल्या संस्थानामध्ये हॉटेल काढून दिलं. ते हॉटेलसुद्धा चालेनासं झालं. शाहू महाराजांना ते सांगायला गेले, परंतु शाहू महाराज म्हणाले, गंगारामजी तुम्ही आलात, तुम्ही उद्या मी भेटतो, तुम्ही जावा. त्यावेळी दुसऱ्या दिवशी सकाळी महाराज आपल्या 50भर लोकांशी जमून, आपल्या राजकारणी लोकांना जमून हॉटेलमध्ये गेले आणि सर्वांना त्या ठिकाणी त्यांनी चहा दिला आणि ते हॉटेल सर्वासाठी त्यांनी ओपन केलं आणि जातीभेद मोडण्यासाठी हा प्रयत्न केला. तसंच आपल्या चुलत बहिणीचा विवाहसुद्धा त्यांनी एका यशवंतराव होळकर या धनगराच्या बरोबर लावून दिला आणि याचबरोबर मराठा आणि धनगर असे त्यांनी 100 विवाह जवळपास त्यांनी घडवून आणले. असे हे जातीभेदाचं नष्ट करणारे शाहू महाराज. बाबासाहेब बॅरिस्टर होऊन आले, ते गुजरातमध्ये सयाजीराजांच्याकडे नोकरीला लागले. त्या नोकरीमध्ये त्यांना जातीभेदाचा त्रास होऊ लागला म्हणून त्यांनी परत मुंबईला आले सोडून. त्यावेळेला शाहू महाराजांना भेटायला गेलेत आणि त्यांनी 1920 साली जी माणगाव परिषद झाली, मानाची माणगाव परिषद झाली, त्या परिषदेला बाबासाहेबांना निमंत्रण दिलं आणि त्या कार्यक्रमाचे अध्यक्ष शाहू महाराज होते. त्यांनी या सभेमध्ये आपल्या जनतेला सांगितलं, हे तुमचे पुढारी, आता मी तुमचं काम, माझं काम बरंचसं हे आता बाबासाहेब करतील. आणि बाबासाहेबांना त्यांनी सांगितलं, ही तुमची जनता आहे बाबासाहेब, यांच्यासाठी तुम्ही भरपूर श्रम करा, चांगल्या प्रकारचं काम करा आणि या देशाचं नाव, ह्या देशामध्ये सुद्धा तुम्ही फार मोठे नेते व्हाल. अशा प्रकारचं त्यांनी त्या आपल्या जनतेला सांगून आम्ही मागासवर्गीय आणि बाबासाहेबांचं नातं हे त्यांनी जोडून दिलं आणि बाबासाहेबांच्या ओट्यात ती संपूर्ण जनता घातली. एवढंच नव्हं तर शाहू महाराजांनी बाबासाहेबांना कोल्हापूरमध्ये आणून हत्तीवरनं मिरवणूक काढून आपल्या पत्नीच्या हस्ते औक्षण केलं. अशा प्रकारे बाबासाहेबांनी जातीभेद मोडण्याचा अतिशय मोठा प्रयत्न केला. या जनतेला, आपल्या संसारामध्ये संपूर्ण जनतेला जास्तीत जास्त काम मिळावं, रोजगार मिळावं, उपाशी मरू नये म्हणून त्यांनी शाहू मिलची स्थापना केली. शाहू मिलमध्ये अनेक कामगार त्यामध्ये त्यांच्या जीवनाचं कुटुंब चालवू लागले. तसंच अनेक लोकांना उद्योग मिळावेत म्हणून उद्यमनगरची स्थापना केली. उद्यमनगरमध्ये कारखाने चालू झाले. अशा प्रकारे आपल्या संसारामध्ये सर्व लोकांना सुख आणि समाधान कसं मिळेल याचा त्यांनी प्रयत्न केला. अंधश्रद्धा निर्मूलनाच्या बाबतीतसुद्धा एक त्यांच्याकडे भविष्य सांगणारा एक व्यक्ती आली आणि ते बाबासाहेबांना म्हणू लागले, शाहू महाराजांना म्हणू लागली की मी साहेब तुमचंसुद्धा महाराज, मी तुमचंसुद्धा भविष्य सांगू शकतो. शाहू महाराज फक्त स्मित हास्य केलं. त्या भविष्य सांगणाऱ्याला वाटलं की आता साहेबा माझं महाराजांना विषय पटला, माझं योग्य वाटलं आणि मला काहीतरी ते सांगतील, विचारतील. तर शाहू महाराजांनी लगेच आदेश दिला थोड्या वेळात की या माणसाला घेऊन जावा आणि 4 दिवस अटक करून ठेवा. आणि त्याप्रमाणे शिपाई आले आणि त्याला 4 दिवस बंद करून ठेवलं आणि 4 दिवसानंतर परत आणलं आणि ते व्यक्ती म्हणाले, महाराज माझी कुठल्याही प्रकारची चूक नसताना, काही नसताना आपण मला अटक काय केली हो?
तर शाहू महाराज म्हणाले, मला हेच सांगायचं होतं, तू इथं आल्यानंतर मी तुला अटक करणार हे जर तुला समजू शकत नाही तर माझे किंवा जनतेचं भविष्य कसं सांगशील? अशा प्रकारचं अंधश्रद्धेचं सुद्धा त्यांनी संपूर्ण समाजाला चित्र दाखवून दिलं, अंधश्रद्धा नष्ट केली. तसेच आरक्षणाच्या बाबतीतसुद्धा त्यांच्या मंत्रिमंडळातील लोकांनी, अनेक लोकांनी विरोध केला. एवढे पैसे खर्च करायचे, हे करायचे, हे आरक्षण कशासाठी पाहिजे? अरे बाबांनो, तसं नाही. तर त्याचं मला प्रत्यक्ष सांगतो काय कथे गोष्ट. म्हणून त्यांनी काय केलं, सोनतळीला एक मोठी अशी आपली बैठक ठरवली आणि त्या बैठकीमध्ये त्यांनी त्यांची पाळलेली जे 100-150 घोडी आणि त्यांना चंदा एका ठिकाणी मोठ्या जाजमवरती आतरून तो टाकला आणि एकदम घोडी सोडली आणि मंत्रिमंडळ त्यांचं सगळं बघत होतं. त्यावेळेला मोठी घोडी, ताकदीची घोडी ती बसून चंदा खात होते, हरभऱ्याची डाळ खात होते आणि बाकीची निर्जीव घोडी, म्हातारी घोडी, बारकी पिल्ली ह्यांना ते ढकलून बाजूला देत होते. पहा म्हणाले तर हाच इतिहास महत्त्वाचा आहे. ह्या लोकांना आपल्या ह्या सर्वसामान्य मानवाला, वंचितांना आपण त्यांना कधीच चंदीपर्यंत येऊ दिलं नाही. घोड्यानं जर चंदेपर्यंत येऊ दिलं नाही, तसं ह्या सर्वसामान्य जनतेलासुद्धा आपण कधीही ही संधी दिलेली नाही आणि त्यांचा विकास कसा होणार, ते खाणार कसं, त्यांचं पोट कसं भरणार? म्हणून शाहू महाराजांनी आरक्षण सगळ्यांचा विरोध असतानासुद्धा ते देऊ केलं. शाहू महाराजांच्या बोलत असताना अनेक विषय आहेत आणि कला क्रीडा यामध्ये सुद्धा त्यांनी अतिशय त्यांचं लक्ष होतं. शाहू महाराजांनी ह्या आपल्या ह्याच्यामध्ये संस्थानामध्ये कुस्तीचं, इतर खेळांचंसुद्धा, कलागुणांचेसुद्धा कौतुक केलं. शाहू महाराजांनी आपल्या राजवाड्यामध्ये, जुन्या राजवाड्यामध्ये मोतीबाग तालीम म्हणून निर्माण केली. त्या मोतीबाग तालमीमध्ये आपला खाशाबा जाधव नावाच्या व्यक्तीनं या जगाच्या ह्याच्यामध्ये पहिलं ऑलिम्पिक पद मिळवलं. हा महाराजांचा मोठा विजय, मोठा आदर्श आहे. तसंच या कोल्हापूर नगरीमध्ये त्यांनी केशवराव नाट्यगृह, तमाशागृह, विविध गुणांना, विविध कलांना अशा प्रकारे कसं जोपासता येईल, जोपासना केली. आणि म्हणून शाहू महाराजांचं व्यक्तिमत्व, त्यांचं कार्य हे फार मोलाचं मोठं आहे. त्यानिमित्त मी त्यांना अनेकदा शतशः प्रणाम करतो. माझे दोन शब्द संपवतो. जय भीम.
आप देख रहे हैं Lord Buddha TV.